तेच म्हणतात त्यांना एवढं मॅन्डेट मिळालं, एवढं मॅन्डेट मिळाल्यावर पहिल्यांदाच त्यांचा पक्षाची एवढी मोठी मीटिंग होते आणि त्याचा सगळ्याचाच फोकस जर काँग्रेस, शरद पवार आणि उद्धव ठाकरे असतील तर याच्यावर मी काय म्हणणार. बघा, हेडलाईन शरद पवार आणि उद्धव ठाकरेंच्याच टीकेने होते. I am flattered.
Pankaja Munde काल संभाजीनगर दौऱ्यावर होत्या. त्या या मत्स्यजोगच्या प्रकरणात म्हणाले की सुरेश धस यांनी याचं राजकारण केलं, हे प्रकरण संवेदनशील पद्धतीने हाताळता आलं असतं, मात्र त्यांनी या प्रकरणाचा वापर करून बीड बदनाम केलं.
अगदी पंकजाताई म्हणताय ती गोष्ट खरी आहे की माझंही मत आहे की आपण कोणीच म्हणजे मीही स्वतः याच्यात कधीही राजकारण आणू नये, आम्ही कधी आणलं नाही आणि आणणारही नाही आणि सगळ्याच पक्षाचे लोक.
बीडचे लोक
आणि मला खूप विनम्रपणे पंकजाताईंना सांगायचं की तुम्ही म्हणताय अगदी बरोबर आहे आणि अर्थातच त्या बीडमधून येतात, त्यांना अस्वस्थ करणारीच गोष्ट आहे. पण पंकजाताईंना मला खूप विनम्रपणे सांगायचं आहे की बीडची बदनामी नाही आहे किंवा आम्ही बीडवर टीका करत नाही, आम्ही त्या प्रवृत्तीच्या विरोधात. वाल्मिक कराडांची जी कृती आहे ती राक्षसी आहे असं तुमच्या सगळ्यांच्या चॅनल आणि रिपोर्टिंगवरनं दिसतंय. आणि ही गोष्ट मी एकटी म्हणत नाही, ही गोष्ट संदीप क्षीरसागर म्हणतायत, ही गोष्ट बजरंग आप्पा सोनावणे म्हणतायत, ही गोष्ट सुरेश धस म्हणतायत, ही गोष्ट मुंदडाताई म्हणतायत, ही गोष्ट जितेंद्र आव्हाड म्हणतायत, किती लोक तुम्हाला सांगू, अंजलीताई दमानियाही म्हणतायत. त्या तर मुंबईवरनं जाऊन तिकडे बीडमध्ये रा चार दिवस राहून त्या लढतायत. त्याच्यामुळे मला नाही किंवा तुम्ही सगळे या राज्यातले नाही देशातले जर्नलिस्ट असतात, मीडियानी गेले बत्तीस तेहतीस दिवस सातत्याने ही हेडलाईन जी ठेवली आहे, मी तुमचंही कौतुक करते की तुम्ही लोकशाही पद्धतीने संवेदनशीलपणे आपली नैतिकता म्हणून हे सगळं महाराष्ट्राच्या समोर हे वास्तव आणताय. त्यामुळे आम्ही वाल्मिक कराडच्या विरोधात नाही हो, आम्ही त्या प्रवृत्तीच्या विरोधात लढतो. ह्या राज्यामध्ये हा छत्रपतींचा महाराष्ट्र आहे, शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र, या महाराष्ट्रामध्ये हा सुसंस्कृत महाराष्ट्र आहे. इथे जर एक्स्टॉर्शन, खून, महिलांवरचे अत्याचार, सगळे अवैध हे जर होत असतील तर काय आपण उघड्या डोळ्यांनी बघत राहायचं? ते पाप नाही. करणारा जेवढा पापी आहे, जर गप्प बसून बघणारा तेवढाच पापी आहे, असं माझं मत आहे.
अनेक जण या प्रकरणात धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी केली केली जाते किंवा करतात.
हे बघा, नैतिकता ही प्रत्येकाची वेगळी असते आणि आत्तापर्यंत महाराष्ट्रात ज्यांनी ज्यांनी राजीनामे दिले ते नैतिकतेमुळे, मॉरल रिस्पॉन्सिबिलिटी, ते एक नैतिकता असते माणसाची की नाही ह्याच्यात आपण थोडा वेळ बाजूला झालं पाहिजे. आणि सुरेश धस तर म्हणतात की इन्क्वायरी होईस्तोवर थोडा वेळ बाजूला जा आणि मग या जर क्लीन चिट मिळाली तर. त्यामुळे सुरेश धसांची मागणी आहे, बजरंग आप्पांची मागणी आहे, त्या सगळ्या सगळ्या प्रश्नाची आणि अनेक पत्रकारांचीही मागणी आहे त्याची. आणि अशोक चव्हाणांवर जेव्हा आरोप झाले, तुम्ही बघितलं अशोकरावांनी तेव्हा राजीनामा दिलाच होता. त्याच्यामुळे माझं म्हणणं आहे की नैतिकतेमुळे नैतिकता म्हणून आपण लोकप्रतिनिधी आहोत, आपण सेवक आहोत लोकांचे. सत्ता सत्ता काय असते? सत्ता हे एक माध्यम आहे मायबाप जनतेची सेवा करण्याची. तर त्या सेवेमध्ये जर खून, अत्याचार, महिलांवर होणारे अत्याचार, अशा गोष्टी जर होत असतील तर किती वेदना आणि अस्वस्थ करणार आहे तुम्ही मला सांगा. मग ती सेवा कुठे गेली? काय झालं? आपण आदरणीय प्रधानमंत्री काय म्हणतात, मी प्रधान सेवक आहे, आपल्याला आठवत असेल. आज त्यांच्याच मंत्रिमंडळात मित्रपक्षातले आहेत. देशाचा प्रधानमंत्री स्वतःला प्रधान सेवक म्हणतात, मग त्यांच्या टीममधले लोक हत्या, एक्स्टॉर्शन, अवैध धंदे, दारू अशा सगळ्या गोष्टी करतात. हे खरंच नैतिकतेत कुणाच्या बसलं?